मला बघू दे बरं, एक मिनिट बघू दे ना.
एक हे बघ ना, तुझी वाली मुलगी एवढे टॉईज घेऊन चालली.
चालेल ना?
मग काय, खुसखुशीत होत. खातोय की नाही? त्याला भजी दे ना.
त्याने सोडली ही.
मग ती वडी आणखी वडी. हाय हॅलो नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर सगळ्यांचं दिवस छान जावं. का हो बाबा?
तो करेल काय दिवसांनी तिथं. आता येऊन बसतो ना, तर पाणी टाकायला त्याला मी म्हणतो की धरतय, त्या वरून ओढतो माझ्याबरोबर. फक्त गडबड करतो नंतर ते उचलून.
त्याला खेळायचं मूड आहे अजून, त्याला काही समजत नाही एवढं. आज तर कंटिन्यू पाऊस चालू आहे.
रात्रीपासून सुरू आहे पाऊस.
तुम्हाला सांग, मी काय केलं माहिती का? हा रात्री याला फीडच दिलं नाही, एकदाच दिलंय. उठला काय म्हणायचो, अरे, आणि ढग आवाज करायचे ना, तर मग लगेच म्हणायचे बघ पाऊस येतो, ढग आवाज करायचा, लगेच चुपचाप माझ्याजवळ असं पडून राहायचं. पिला नाही म्हटलं, औषध लावलेलं एवढं सांगितलं.
हाच ना.
आणि सकाळी सकाळी उठल्यावर होतोच.
नाही दिलं मी त्याला.
उठलं सकाळी.
तेवढं दिलं ना, मग एवढंच दिलं फक्त, कारण तो राहतच नव्हता. आणि आवे डाडा बाप्पा करतोय ना.
तो
अहो आजी कुठे तुझी? आजीचा फोटो कुठे? आजीचा फोटो कुठे? कुठे आजीचा फोटो?
त्याला काय अजून काय कळत.
मी सांगितलं ना मगाशी, त्याने असं केलं ना, म्हटलं त्याला, म्हटलं तुझी मम्मी कुठे आहे? मग मला हात लावला, म्हटलं मग ही डॅडाची मम्मी असं. मग त्याने असं केलं बोट.
ओ बाळा ते
नको लावू बेबी. आऊ आवाज.
नाही बेटा.
तसे पॉवर गेले.
इकडे ये रे, त्याला नको हात लावू.
चला, ऑलमोस्ट सगळी तयारी झालेली आहे.
चालेल ना?
मग काय, खुसखुशीत होते थोडेसे ना. काकूची चालली मस्त भजी. अहो चहा घ्या ना आधी.
घेते नाही.
तर मग वड्या तळून घेतलेल्या आहे. सगळे आयटम्स असे बनलेले आहेत, वड्या, भाजी, खीर वगैरे, पापड वगैरे.
ते तुळशीचं
तू जस्ट झोपली, तू जस्ट झोपली. बाजूला बरं.
हे गेलंय का ग?
काय काय रे? हो ना, तू तू बोलला ना आपण नवीन आणू, पण मला रिलायन्स मधून गेले दोनदा तीनदा, पण हम्म.
तुला पण लक्षात नाही आलं.
चला बेटा, इकडे हो, या साईडला ये. एक काम कर ना, तू आता वरतीच बसून म्हणजे आमची गंमत बघ आम्ही कसं करतो. हो, मम्मा झाड पण बघ का.
पप्पा.
माझ्या आईचे पित्र होते, म्हणजे सासूबाईंचे, तर सुवासिनी मी दरवर्षी जशी जेवू घालते ना तशी ह्यावेळेस पण जेवू घालणार होते. पण ह्यावेळेस ना माझी मैत्रीण येणार होती आणि नेमकं आहे ना काकू ज्या आहेत ना आमच्या झाडूवाल्या, त्या खूप उशिरा येतात. म्हटलं पूजा वगैरे कसं करणार आणि सुवासिनीला कसं पारशा फरशीवर जेवू घालायचं, म्हणून मग मी काय केलं, घर वगैरे सगळं झाडून घेतलं. पुसलं तर नाही, पण झाडून वगैरे सगळं कानेकोपरे करून घेतले, जेणेकरून एक प्रसन्न पण वाटतं आणि फ्रेशही वाटेल आणि तसं छान वाटेल. आणि असं असतं ना की नैवेद्य वगैरे दाखवायचं असतो, तर मी म्हटलं नकोच तसं ठेवायला, म्हणून घर वगैरे सगळं आम्ही दोघांनीही मिळून क्लीन केलं. मी जोपर्यंत झाडून वगैरे करतो तोपर्यंत इकडे साईड बाय साईड आहे ना वरूनसुद्धा मला बऱ्याचशा गोष्टींमध्ये हेल्प करत होता. आणि ऑलमोस्ट आहे ना माझा अर्धा स्वयंपाक ह्या वेळेला झालेला होता, म्हणजे 7, 8, 8:30पर्यंत. आणि सगळ्यांच्या आंघोळी वगैरे सगळ्या आवरलेलं होतं. मी अव्यांचीसुद्धा लवकर आंघोळ वगैरे करून ठेवली, कारण काय होतं थोडीशी सवय पण लागते आणि असं काही थोडंसं काही असेल घरामध्ये सगळ्यांनी जर पटपट आवरलं तर लवकर सगळ्या गोष्टी होतात.
बाके बिहारनी आइए ना होरी बिहारनी.
इकडे या साईडला.
आइए ना.
अरे हो ना, इकडे छिच्छी झाली इकडे, म्हणून तुला म्हणते बाजूला ये. तुला काय हे करायचं का मी?
हे कपडे काही बसणार नाही सगळे.
अहो मी तेच म्हटलं जाऊ दे, आपण दुपारून काय करू. अहो हे अहो, इकडे बरं एक मिनिट इकडे. ह्या चपला कुठे ठेवायच्या? ह्या चपला कुठे ठेवायच्या? ह्या चपला कुठे ठेवायच्या? कुठे ठेवायच्या? चप्पल कुठे ठेवायची? बाजूला बाजूला थांब. तू मागे, तू मागे, तू मागे. इकडं हो थोडासा. हो ना बेटा, हे बघ. घाण झाली ना?
हे कशाला असं खाली टाकलं?
मी टाकलं का? आता तुझं चालू आहे साफसफाई. मी झाडते अजून. एक बॉल बेरिंग असली आहे.
हा बेटा. हो हो.
इथून घे ना, म्हणजे हात माझा असं म्हणजे मला जाता येत नाही. आऊ, ए आवेश.
खातोय तो आता.
अरे बाहेर जायचं चाललंय त्याचं.
हा. नाही नाही, बाहेर नाही.
काय करतो?
बाहेर कसं जाणार पाऊस?
बाळा, पाऊस आहे बाहेर.
थांब बेटा, घाणी मागे हो. शी झालं, शी झालं. ठीक आहे, तुझी सायकल, सायकल घे, सायकल घे. हो मागे, हो मागे, हो मागे. मी कालचा डबा आहे ना. मला हे कळत नाही. हॉलमध्ये हॉलमध्ये पाहिजे फक्त हॉलमध्ये. हा ना, तर
लाव इकडे, इथे लाव व्यवस्थित. खुर्ची कुठे असते? हा? जा लाव, हे बघ, हे बघ, असं लावायचं. हा? चलो.
आवेश, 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 बाय, इकडे बाय. हात दे गाडी, हात दे. चल नंतर दाखव.
आणि मला काही कळलंच नाही, अंदाजच नाही आला.
काय
पोह्यांचं पीठ झालं का हो?
जास्त आलं का?
हो ना.
राहू दे, राहू दे.
स्वयंपाक हो? अंदाजाने तू येतो का संध्याकाळी त्या हिशोबाने बघ. जेवढं होतं तेवढंच करा.
तेवढं होईल तेवढं करा. काय पापड हा तिकडे तुझा. चल, पापड हवाय का? ठीक आहे, ठीक आहे.
ते पापड एका डिशमध्ये कशा तरी घे आणि बाकीचं स्टे आणि
काय रोज रस्त्यावरून जाताना इकडे इकडे आहो, फिरू नकोस. काय चालू आहे
काय चाललंय तुमचं?
काय चाललंय हे बघा.
खातोय की नाही? त्याला भजी दे ना.
त्याने सोडली ही.
मग ती वडी आणखी वडी घे. काय ते सांग त्याला.
सांग, बटरफ्लाय ते पकड हा त्याला बेब्स.
त्याला खाली सोड रे.
ये खाली.
आता तिच्याकडे जाईल.
भजी खायची ना तुला? भजी खायची? जा डॅडूकडून भजी घेऊन ये.
भजी कुठे ठेवले आहे?
तिथे आहे ना पाट, तिथेच आहे ना पातील.
पतेल्यामध्ये असेल.
हां तिथेच. खालचे घे, वरचे थोडेच हे झालेले असतील शेवट. हां अहो भजी खा बेटा, खा. मिरची कमी टाकली आहे, खा.
थांब घेतो मी.
चल बरं आपण बघू बरं. तर मम्मा ठेवते ते, चल मम्मा ठेवते. हां गुड बॉय. ये बघू
थांब जरा, थांब, मला बघू दे बरं एक मिनिट, बघू दे ना.
एक ये बघ ना तुझी वाली मुलगी एवढे टॉईज घेऊन चालली.
काय करायचं? हे पण घ्यायचं.
आय शप्पथ,
ठीक आहे, हे पण घेते. अजून काय घेऊ? बस बस या.
इतकं नाही घ्यायचं आपल्याला. आय आवो, हे बघ इकडे काय आहे बघ, ये इकडे, हे बघ दाखवत तुला, हे बघ.
हा बेटा, लाल लगे आला मम्मा. चल मम्मा मेली काउंटर करतो.
आवो आवो,
चला, तुम्हाला इथनं काढणं जरा आता आमच्यासाठी फायदेशीर आहे.
त्यांच्या हाताखाली आलं ना सगळं. आय काय आमची शॉपिंग चालू झाली आहे.
कुठे गेली? हे घ्यायचं का?
अरे बापरे, अरे बापरे, आमची शॉपिंग तर चालू झाली आहे. बोल, दे दे ठेवून, दे ठेवून,
कोणी बेटा? बॉल. अच्छा या.
दे ठेवून बेटा ते. चल आपण दुसरीकडे बघू. ठेव बरं ते. अरे तुम्ही बाकीचं तर एक्सप्लोर करा ना बेटा.
नाही गं, ते ह्या एरियात
आओ
सोनाली, ह्या एरियात बरेच आतल्या बाजूला खूप छोट्या छोट्या गोष्टी उगाच पाडायचं नाही तर.
हो नको मग यायला इकडे. बरंच चांगलं आहे ग, म्हणजे युजफुल आहे, पण आता आपल्याकडे आहे सगळं म्हणून.
नाही, युजफुल म्हणजे असं की फक्त एका ठिकाणी दिसतंय म्हणून आहे.
शोध म्हणा मम्मा कुठे.
आऊ, मम्मा कुठे गेली? त्याला काय घेणं देणं नसतं.
आणि ये कितना रिअलिस्टिक है देखो ना.
उठ शौर्य, खाली बसू नको, घाण आहे सगळं. उठ बाळा. काय शौर्य बाळा, नको का? मम्मा लोजू का? उठ ना शौर्य.
जायचं
माझी मुलगी लगेच येईल सोबत. त्याला आपल्याला खेळण्याची
जा.
तर काय प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. खेळतो ना तू तुझ्याशिवाय ते बरं.
तेच तर महत्वाचं आहे ना.
हे आमच्याशिवाय अर्धा तास पण राहत नाही.
नाही ते तर राहायलाच पाहिजे, कारण मला आता कसं आहे, मला मजबुरी आहे, त्याच्यामुळं मी तशी सवय लावलीच त्याला. सकाळी उठला ना आता 3 वाजता, तर मी एका कॉलवर होती, एक कॉल चालू होता माझा ऑफिस रिलेटेड, तर मग मी त्या रूममध्ये गेली पटकन. मला माहिती आहे आता हा उठेल. दोघांचे दोघे कसे बघतात ते.
पप्पा सारखे जवळ नाही लगेच.
<laughs> अरे जरा नजर तर खाली कर.
अहो अरे जरा नजर तर खाली करा, दोघंची दोघं पण एकदम असे बघतात ते.
त्यांना काही फरक पडणार नाही आपण आता इथून निघून गेलो तरी.
अरे पुढं तर अजून मज्जा आहे. ये इकडे आवो, हे बघ इथे पण अजून एक आहे, ये इकडे आवो, हे बघ ये. त्याला तर तेच जास्त त्याला सगळं मशिनरी मध्ये खूपच इंटरेस्ट, त्याच्यामध्ये जास्त आवडतं ते. हे बघ इथे बघ. आओ इकडे इकडे आवू, हे बघ इथे. शाणा बघ हात लावून येतो का रे?
ए कानमध्ये बेटा बेटा. See you. बंद होता पण खालच्या बाजूला होता मध्ये एवढं. काय रे आबू, तिला तिला त्याचं फॅसिनेशन आहे.
तुला कुठे बसायचं?
थांब थांब एक मिनिट बाळा, व्हिडिओ घेऊ दे ना मला आबूचा. आऊ बघ बरं इकडे.
आंटीकडे बघ.
त्यात करून आता याच्यावर
एक मिनिट, मी माझी पर्स ठेव. तर असंच सहज मुलांना घेऊन आलो होतो, मग त्यांना मजा आली. त्याला सगळं एक्सप्लोर करायचं चाललंय, प्रत्येक गोष्टीला हात लावतोय.
नवीन नवीन टेक्स्चर.
तर जाऊ दे. आऊ हे बघ.
तर पित्र वगैरे सगळं झालं व्यवस्थित आणि माझी जी मैत्रीण आहे ती आली होती जेवायला. तिची मुलगी पण आली होती छोटी, जी सिया, म्हणजे आम्ही अव्यांशी जी फ्रेंड आहे ती. त्याच्यानंतर जेवण वगैरे झाले आणि संध्याकाळचं म्हटलं काय करायचं मुलांना, कारण मुलं तसे खूप ॲक्टिव्ह होते, म्हणून मग मॉलमध्ये गेलो. म्हटलं चला टाईमपास म्हणून मॉलमध्ये जाऊयात. तर त्या गेम झोनमध्ये काय इतकं पैसे वगैरे असं म्हणजे सर्टन जर गेम असेल तर तुम्हाला पैसे भरायला लागतात, पण मुलांना काही नुसतं बसवलं तरी ते खुश होतात. मग ते तेवढं सगळं त्यांनी हलवलं. एवढ्या मोठ्या एरियामध्ये ना आम्ही एक रुपया पण दिला नाही आणि छान मुलं खूप एन्जॉय केलं मुलांनी. जवळजवळ 7:15 आम्हाला तिथंच झाले होते. मुलांनी छान एन्जॉय केलं. त्याच्यानंतर DIYमध्ये गेलं, तिथे भरपूर ऑप्शन्स होते आणि वरून लिटरली अव्यांश लिटरली सगळ्या गोष्टी त्यांना असं हाताने काढायचे, कारण ते सगळं हाताच्या असं होतं. मग तिथून मग गेलो आणि खायचं असं प्लॅन नव्हता, कारण ऑलरेडी खूप हेवी जेवण झालं दुपारचं. जेवण वगैरे सगळं मस्त झालं. बरेचसे पदार्थ मी घरीच करून ठेवले होते, म्हणजे काकू यायच्या आधी मी बरेचसे जसं दरवर्षी मी बरेचसे पदार्थ करून ठेवते तसं ऑलरेडी मी करून ठेवलं होतं. काकूंनी फक्त बेसिक काही गोष्टी केल्या आणि सगळं छान पार पाडलं आमचं. सो चलो, हा व्लॉग मी इथे एंड करते. भेटू एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून जा. बाय.